करंजकर यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश झालाय. विजय करंजकर शिउबाठाचे माजी जिल्हा प्रमुख होते. उमेदवारी न मिळाल्याने विजय करंजकर नाराज होते. विजय करंजकर शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा रंगत होती. अखेर हा प्रवेश झालेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश झालाय. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले पाहूया.
नाशिक जिल्ह्याचे संपर्क प्रमुख म्हणून त्यांना आपण जबाबदारी देतोय आणि शिवसेनेचा उपनेते म्हणून देखील आपण त्यांची जबाबदारी त्यांना देतोय. नाशिक जिल्ह्याबरोबर पुढचे जिल्हे देखील जे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये देखील उत्तर महाराष्ट्रात त्यांचं चांगलं पकड आहे आणि संघटनेसाठी नक्कीच पक्षवाढीसाठी कार्यकर्त्यांना एकत्र आणण्यासाठी त्यांच्या अनुभवाचा कामाचा नक्की उपयोग होईल.
आपले प्रतिनिधी किरण गोटोर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेले आहेत. किरण, विजय करंजकर शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा रंगत होत्या. अखेर हा प्रवेश झालेला आहे. काय अधिकची माहिती?
नीलम, ऐन निवडणुकीच्या काळात उद्धव ठाकरे गटाला हा मोठा धक्का मानला जातोय, कारण उद्धव ठाकरे गटातून गेल्या अनेक दिवसांपासून ते निवडणूक लढवण्यासाठी तयारी करत होते आणि त्यांना तिकीट मिळेल अशी परिस्थिती सुद्धा होती. पण ऐन वेळेस त्यांची तिकीट कापून राजाभाऊ वाजे जे सिन्नरचे माजी आमदार आहेत त्यांना तिकीट देण्यात आलं आणि त्यानंतर हे विजय करंजकर हे नाराज झाले आणि त्यानंतर ते शिवसेना एकनाथ शिंदे गटात जाणार अशा पद्धतीच्या चर्चा सुद्धा हे रंगलेल्या होत्या. अगदी काही दिवसांपूर्वी त्यांनी अपक्ष एक उमेदवारी सुद्धा नाशिक या लोकसभा मतदारसंघातून आपला अर्ज दाखल केलेला होता आणि त्यानंतर काल रात्री उशिरा एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचं शिवसेना पक्षात प्रवेश झालेला आहे आणि त्यांच्यावरती जिल्हा संपर्क प्रमुखपदी ही नियुक्ती आणि जबाबदारी सुद्धा देण्यात जे आल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या काळात उद्धव ठाकरे गटाला एक मोठा धक्का मानला जातो, कारण विजय करंजकर गेल्या अनेक दिवसांपासून उद्धव ठाकरे गटात जिल्हा प्रमुखपदी काम करत होते आणि त्यांचं जिल्ह्यामध्ये एक मोठी ताकद सुद्धा आहे. त्यामुळे त्यांच्या प्रवेशाने हे महायुतीला एक मोठं ताकद हे नाशिकमध्ये मिळेल एक अशा पद्धतीच्या चर्चा चालू आहेत. काल उशिरा त्यांचं जे आहे ते एकनाथ शिंदे गटात प्रवेश हे झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं.
किरण, आता अपक्ष उमेदवारी अर्ज सुद्धा त्यांनी भरला होता, तो अर्ज आता मागे घेतला जाईल का?
आज अर्ज मागे घेण्याचं अखेरचं जे दिवस आहे ते आज नाशिकमध्ये आल्यानंतर अर्ज मागे घेतील अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे आणि गिरीश महाजन असतील किंवा नाशिकचे पालकमंत्री असतील दादा भुसे, हे दोघंही अजून काही अपक्ष जे आहेत उमेदवार आहेत त्यांनाही मागे घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत. पण विजय करंजकर आज हे मागे घेतील आणि इथले महायुतीचे जे विद्यमान जे उमेदवार आहेत जे हेमंत गोडसे त्यांना ते ताकद देतील अशा पद्धतीची माहिती मिळत आहे. त्यामुळे ते नाशिकमध्ये आल्यानंतर आपली उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर नेमकं पत्रकारांशी काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
किरण, विजय करंजकर यांची नाराजी दूर करण्याचा सुद्धा शिउबाठाकडून अनेक प्रयत्नही केले गेले होते, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
मागच्या काही दिवसांपासून ते नाराज झाल्यानंतर त्यांना मातोश्री येथे सुद्धा बोलवण्यात आलं, पण त्यांना जी तारीख जी आहे ती उशिरा मिळाली किंवा वेळेवर दिलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. माझा अपमान करण्यात आलेला आहे असंही आरोप जे आहे ते विजय करंजकर यांनी केलेला होता आणि ते नाराज सुद्धा होते आणि त्यांनी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत पत्रकारांसमोर आपली भूमिका सुद्धा मांडलेली होती आणि त्यानंतर ते अपक्ष आपली जे उमेदवारी अर्ज सुद्धा दाखल केलेला होता. गेल्या एक वर्ष ते दीड वर्षांपासून ते नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडणूक हे लढवण्यासाठी इच्छुक होते आणि त्यांना तिकीट मिळेल अशी जे आहे संकेत सुद्धा उद्धव ठाकरे गटातून काही नेत्यांनी दिली जे आहे ते दिलेली होती, पण ऐन वेळेस त्यांचं तिकीट कापून हे राजाभाऊ वाजेंना देण्यात आलं आणि त्यानंतरच ते नाराज झाले आणि त्यांना जे आहेत त्यांची नाराजी दूर करण्याचे काही प्रयत्न सुद्धा झाले, पण त्या प्रयत्नाला फार जे यश मिळालं नाहीये आणि त्यांनी काल आपली
हं. मात्र किरण, आपण जर एकंदरीतच पाहिलं तर त्यांचं असं वक्तव्य होतं की उमेदवारी न मिळाल्याने ते नाराज असल्याचं बोललं जात होतं. मात्र इथे शिवसेनेमध्ये आल्यानंतर त्यांना उमेदवारी तर मिळणार नाहीये, तर मग त्यांच्याकडे शिवसेनेकडून कोणती जबाबदारी असेल?
जिल्हा संपर्क प्रमुखपदी त्यांची कालच नियुक्ती झालेली आहे असं असं मुख्यमंत्र्यांनी काल अशा पद्धतीचं सांगितलेलं आहे पत्रकारांशी बोलत असताना. आणि त्यानंतर इतरही जिल्ह्यामध्ये त्यांची काही ताकद आहे त्या संदर्भात सुद्धा त्यांना काही जबाबदारी देऊ असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता नेमकं या इतर जिल्ह्यांमध्ये त्यांना काय जबाबदारी मिळतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पण आता तरी तूर्त नाशिक जिल्हा संपर्क प्रमुखपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे आणि आज ते नाशिकमध्ये आल्यानंतर आपली जी उमेदवारी अर्ज सुद्धा माघार जे घेणार आहेत अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे आणि एकूणच नाशिकमध्ये आल्यानंतर ते काय भूमिका मांडतात हे पाहणं महत्वाचं असेल.
धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.